डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये उच्च दाबाने पुरेसा पाणीपुरवठा करण्यात यावा, आरपीआयचे मोडनिंब ग्रामपंचायतीला निवेदन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील वॉर्ड क्रमांक 1 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये उच्च दाबाने व पुरेसा पाणीपुरवठा होत नसल्याने नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही. त्यामुळेच नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत आहे व याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता सोलापूर पाटील साहेब यांनी लेखी पत्र देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर लगत असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरातील पाण्याच्या टाकीतून पाणी सोडण्याचे लेखी पत्र दिलेले आहे. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्या लेखी पत्राची दखल घेतली जात नाही. म्हणून सध्या मोडनिंब येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये उच्च दाबाने पुरेसा पाणीपुरवठा होत नाही, त्यामुळेच नागरिकांचे हाल होत आहेत. तरी मोडनिंब ग्रामपंचायतने 10 दिवसात उच्च दाबाने पुरेसा पाणीपुरवठ्यास न केल्यास मोडनिंब ग्रामपंचायतीवर आरपीआय आठवले गटाकडून जाहीर धिक्कार मोर्चा काढण्यात येईल, असे निवेदन आरपीआयचे आठवले गटाकडून मोडनिंब ग्रामपंचायतीला देण्यात आलेले आहे. आता येणाऱ्या पुढील काळात मोडनिंब ग्रामपंचायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये उच्च दाबाने पुरेसा पाणीपुरवठा करून नागरिकांना न्याय देते की नाही हेच पाहावे लागणार आहे. यासाठी निवेदन देताना आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक नागनाथ नाना ओहोळ, आरपीआयचे माढा तालुका अध्यक्ष मारुती राया वाघमारे, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, वैभव ओहोळ, युवक नेते स्वप्नील दादा ओहोळ, खंडू माने, अमोल वाघमारे, जितेंद्र ओहोळ, ज्योतिराम खरे हे उपस्थित होते. तर निवेदनाचा स्वीकार मोडनिंब ग्रामपंचायतचे ग्रामसेवक रकटे भाऊसाहेब, उपसरपंच अमित कोळी हेही उपस्थित होते.